आणि असं असं करतय आणि देवीला तांदूळ घालाय, पूजा कर की ग, आणि तू खाली बस की ग, पाणी बस की ग, आणि तू इकडं बस की ग.
भयंगारे भयंगारे हे भयंगारे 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 भयंगारे
देवीला हळदी कुंकू वाहवलंस काय की ग?
वावले की महाराज.
दिसली नाही की ग?
अहो पंचपाळा आत ठेवलं बघा नेऊन वाहून. आता महाराजा काय काय म्हणायचं?
ती एकटी आलीस काय ग?
अरे बाबा बरीच मंडळी माग अजून आहे.
ती कुठं आली नाही ग?
या लागल्या या लागल्या
आणि ती कधी यायची ग? तिथं दुसरं कोण नाही वाटतंय की ग?
पाठोपाठ आमची माणसं या लागल्या.
कधी यायची ग ती माई? आणि ती कवा यायची ग?
मलिंगा
ए बाबा मागे सरक की.
पाक लागल. हे डोळे कसले करते?
आणि तो इकडंच बस की ग.
कनोडा मोडला.
आणि तो इकडंच बस की ग.
नड्डा आहेत गोष्टी, नड्डा आहेत
आणि हे कोण संघ घेऊन आलीस ग बाई?
अरे बाबा, तू काय आम्हाला काय हे खुलं समजायलास का काय? इकडं बघ तिकडं. महाराज काय असेल ते योग्य रीतीने विचारा की.
आणि तिथंच बस की ग. आणि हे कोण संघ घेऊन आलीस ग?
तू मला ओळखाय नाही,
नाही.
मी अक्काचा बॉडी गार्ड.
कसा बॉडी गार्ड? आणि तुझी बॉडी नेऊन तिकडे गाड जाऊन दे. तुझ्या केसासनी असं काय झालंय?
मलिंगा सपनात आलता का? मलिंगा सपनात आलता. केस इसरून गेला.
तुझी केस मी काळी करून देतो,
तू काय नावे आहे? सरळ करून दे सरळ.
तुझी केस मी सरळ करून देतो,
मलिंगा खुश हुआ.
आणि नाही सरळ झाली तर वरपळून मी देतो.
काठी बघितलीस का?
हो महाराज आहेत ते.
महाराजांनी नील बडवीत वर ए वाईट वांगा वरपळतो म्हणलंय केस मग.
काय वाईट मग काय बोलायचं नसतंय.
आणि तू का आलीस ग?
तिला तरी घरात कुठं काम आहे? आली तुझ्या देवाला टुमुक टुमुक वाजत होतो. तुम्हाला वाटलं गाडीत ना आलास वाटलं, तो आलास उघडाच जागा घालून. आम्हाला इकडं बस तिकडं बस म्हणतो, सुट्टाची तकवाय बघा आम्हाला. तुझं देऊळच फिरव की कुठल्या दिवसाने.
देवी दिसाय पाहिजे, दिसाय पाहिजे.
देवी अक्का देवी आहे काय बघ.
हाय की हाय की हाय.
हा असू दे असू दे. ही तुझी देवी होय.
मी नव देवी देवळात आहे, मंदिरात.
ही हा देवळा देवळात हाय काय बघ तरी आहे काय?
हो हाय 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 की हाय की हाय.
हाय काय हाय काय तिकडे बघून सांगशील काय माझ्या
अरे बाबा हाय की.
हाय असू दे.
हा
आता ह्यो देवाचा रक्षक म्हणल्यावर देवी कसली असणारा? ती बी भिवून बसली असणार.
आणि तू का आलीस ग?
महाराज किती गोड बोलत्या.
होय पेटी घेऊन उचकिनी जा त्यांच्याबद्दल. ते गोड बोलणाऱ्याच्या नादाला लय लागायचं नाही. का आधीच विचारतोय?
महाराज माझी आता एक गिनती आहे घालून होय.
घाल की ग.
गाल म्हणते गाल म्हणते, सांग की काय ते.
आणि तू का आलीस ग?
महाराज माझं लगीन विना झाले बघा.
अरे काय तरी होईत नाही म्हणती ग.
ए काहीतरी वित नाही ना, लगीन वित नाही म्हणती.
लगीन बीत नाही म्हणती की ग.
बाई. आणि तुला झाडी घालाय पाहिजे ना की ग बाई.
ए कसली झाडणी कालच्या दसऱ्यात धुवून आणली, आता कसली झाडणी घालतोस?
झाडी घालाय पाहिजे की ग बाई.
अरा रा रा रा,
तुला इकडनं धरू काय इकडं धरू काय कळ
कुठला गा कराटा आणला असून
झाडे
झाडणे आहे? असू दे असू दे असू दे असू दे.
आणि इकडं धरू काय इकडं धरू काय कळणार की ग.
आता गावल तिकडनं धर की गा बाई.
इकडं तर बरोबर आहे ग.
आता तू म्हणतोच म्हणल्या बरोबरच असणार की गा बाई. देवी सुखी ठेव बाईला
तालिक दंडा
तालिक
तालिक दंडा
तालिक
तालिक दंडा
तुझी विना कळी की गा बाई.
बर
येत्या मे महिन्यात तुझं लगीन होईल.
मे महिन्यात लगीन म्हणताय, मे महिन्यात मे महिन्यात सगळ्यांनी यायचं.
येत्या येत्या मे महिन्यात तुझं लगीन होईल आणि जून मध्ये पाळणा घालेल.
बर
हे मावशी, बीबीच्या अंगाला काय झालं?
अरे असला काय का हारटा आशीर्वाद दिला,
पुढच्या जून महिन्यात म्हणतो मी.
असा कवा म्हणायचा? तू मनीषपर्यंत जीव जाईत आमचा. अक्का बियाली ना लाट लाट कापाय लागली. पुढच्या पुढच्या जून महिन्यात म्हणतय तुझं देवस्थान जरा डेंजरसच दिसतंय बा. अक्का झाला अक्काचा
हम्म, झालं.
झालं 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 म्हणते. उठ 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 लवकर, नाहीतर आयुष्यात न उठवी. सूप ठेव खाली.
एवढंच तांदूळ आणलं नाही
तर तुला पोतभर आणाय पाहिजे होतं. असला आशीर्वाद द्यायला आल्यावर वीस पोती भात घालाय पाहिजे तुला. अक्का
आणि तू जा की बाई,
ए ए कशाला साजरा तोंड करून की गे बाई. अक्का तुझी काय माझी?
तिला जा म्हणा की
सांगतो मी, सांगतो. जा जा तू जा, माझ्या केसांचं तरी गाराणं व्यवस्थित घालते काय बघ. हा जा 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 तू. हा जरासं चुकलं, खोकच पुढे.
अगं उठ, अगं अगं सोडवली ये, अडवली गावडी तुला कुठे होती? हम्म, अगं उठ की ग बाई,
उठ्ठ की ग बाई म्हणा, मी तुला काय सनी लिवान दिसायला लागलोय का? आणि माझ्या केसांचं कारण कुणाच्या?
तू घरला ये आमच्या.
होय, मला घराकडे नेणी घरात बांधून घालून माझ्या केसाची मुंबई मिठाई खाईत बस. तुझी शाळा मला कळत नाही होय. इथंच काय ते सांग.
नाही, तू घराकडे ये.
तुझं घर बी हाय, घर बी हाय होय.
हम्म हम्म हे उडून उडती, अरे उडून उडती का मोडी ते काय उडते उडते फराळ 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 ते धनगरवाडे हे उडती.
हे कोण का संघ आणलंस हे?
ही माझी बाको बाको बाको.
आ बाको चांगलाच बाग काढलायस.
हम्म भात कधी एवढा एवढा.
अगं बाबा केवढा जातोय कुठं का म्हणायचा. ही तुझी बाको होय?
हम्म
मी म्हणतोय कोण भुजगावनच उभा केली ना काय. रा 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 कुठल्या गाव वाळवंटात बघा येत असेल पाकी गावाळी. ही तुझी बाको होय?
हम्म
काय गा हाल केलंस. अगा तू कसा ही कशी, तू कसा केळीच्या गाभ्यावानी, ही केळीची पासा पिकं घेतल्यावानी.
मी कसा ही
ही तुझी बाको होय?
हम्म
अरा रा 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 हिला इरिया गलासभर पिऊन बदा दावला
काय होतंय?
ओलावा राहिला असता का जरा ओलावा राहिला. पाक की गा वाळली ते नवा ए ढोलग एवढंच असतंय काय तिच्या मापान करून घेतलं.
हम्म तेवढंच असतंय ते. हं.
असू दे असू दे असू दे. ही तुझी बाको होय?
हं.
काय गा अवतार केला असेल तुझा. अगा संसाराच्या गाड्याच तुझं हे दुसरं चाक.
हम्म.
तुझं चाक कसं आहे बघ, ट्रॅक्टरच्या मोठ्या चाकावाने. हे नुसत्याच रिमोर आहे ना हो गाई. गाडा कसा गा चालायचा. असू द्या असू द्या असू द्या. मग तुम्ही दोघं ताई सा काय?
आम्ही दोघं चार अं, ह्यांनी आणि चार ह्यांनी, चार छोकर आणि चार छोकऱ्या.
हा चार छोकरीनी चार छोकऱ्या म्हणून झालीची भाकरी.
प्रिया
आठ पोरं नाही. चांगला पराक्रमी माणूस आहेस. एकेकाला नवस करून पोरं होईना. ह्याला गा कुठलं पीक सुटले म्हणायचं. आठ पोरं नाही. तू कसली टीम तयार करायला लागलास का? नाही, कबड्डीची पुरा झाली म्हणून म्हणलं. आता क्रिकेटच्या नादाला लागू नकोस, नाहीतर तुझा यो गडी आता अंपायर सकट वर यो आता टीक मारीत नाही. आठ पोरं नाही कसं सांगते बघा. आठ चांगला आहे, चांगला आहे, चांगला. मला वाटलं नुसती हीच कामं असतात तुम्हाला. चांगलं काम आहे. मग त्या पोरांत तुझं रेशन कार्ड आहे
नाही.
कोण देईल तुला? त्याच्यात नाव घालायला शेवटी एकच पान असते. तुला पुरवण्या जोडून कोण देणार? तू धान्यात पिन्यात बसलास तर धान्याचा ट्रक तुझ्या दारात लावायला पाहिजे आधी. राखेलचा टँकर परड्याकडनं आणून तुझ्या दारात लावायला पाहिजे. तुझ्यासारखी देशाला चार झाली की बस, देश एकविसाव्या शतकात कुठला दुसऱ्या शतकात थ्या पळत मागे. आठ पोरं नाही ते. मग त्या पोरांच्या भविष्यासाठी काय इस्टेट बिस्टेट करून ठेवलीस काय?
काय असतंय ते?
म्हणजे तुला माहित नाही म्हणूनच तू या नादाला लागला.
हम्म.